ग्रामीण भागात जर आपण बघितलं तर तिथे तर याच्यापेक्षा जास्त वापर होऊ शकतो. जसं आता शहरी भागात जर आपण बघितलं तर एखादी चक्की किंवा एखादी छोटीशी मोटर असते, पण गावाकडे तर मग जास्त यूज होतो.
हो. हं, हं. नाही, आपला मला सिटीत राहणाऱ्या लोकांचा हाच एक, मला तरी असं वाटतं की लोकांना वाटतं की ग्रामीण भागात खूप इलेक्ट्रिसिटी यूज करत असाल किंवा चोरी करतात हे आकोळे टाकून.
असं. हं. बर. बर, बर.
म्हणजे मला पण खूप खराब वाटायचं अगोदर, पण आता रिअल फॅक्टर सांगतो की गावात सगळ्यात कमी इलेक्ट्रिसिटी वापरल्या जाते.
हं. हं. हं.
त्यांचा यूज बिचारांचा एक लाईट एक फॅन असतात, दिवसभर शेतात जातात, काम करतात.
हं. राईट.
फॅन नाही त्यांच्याकडे, मशीन नाही, मोटर नाही, काही नाही. आता सिटीमध्ये खूप आहे, त्यांचा यूज जनरली 2 किलोवॅटपर्यंत आहे.
हं. हं. बरोबर.
तर ते सोलर लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि 2 किलोवॅटला खूप म्हणजे गव्हर्नमेंट काय करतंय आता, जसं घरकुलमध्ये आहे किंवा कॅटेगरीमध्ये आहे, आता गव्हर्नमेंट अजून वाढवून देत आहे त्यामध्ये.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे त्यांना अजून जास्त मिळतं.
हां, अजून त्यांना जास्त सबसिडी भेटते. म्हणजे काय आहे, आता घरकुलमध्ये असलं तर 15,000 ते एक्स्ट्रा, सेंट्रल गव्हर्नमेंट 60,000 वेगळे देईल, स्टेट गव्हर्नमेंट अजून 30,000 वेगळे देईल.
ग्रेट. हं. हं.
म्हणजे ग्रामीण भागात काय झालंय की तुमचं 5 ते 2 हजारामध्ये 2 किलोवॅट सिस्टीम बसते.
ग्रेट. म्हणजे हा त्यांना ॲडिशनल फायदा झाला.
हां, म्हणजे ग्रामीण भागात खूप जास्त फायदा होतोय आता आणि ग्रामीण भागात बसणारच आहे सोलर.
बरोबर, बरोबर. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.